नमस्कार. वयाच्या साठीनंतर शरीराला जास्त काळ तंदुरुस्त ठेवायचं असेल तर चालण्यासारखं सोपं औषध नाही. चला तर मग पाहूया तर रोज चालण्याचे पाच मोठे फायदे. हृदयाचं आरोग्य. रोज साधारणतः वीस ते तीस मिनिट चालण्याने रक्ताभिसरण सुधारतं, ब्लड प्रेशर नियंत्रणामध्ये राहतं आणि हृदय मजबूत होतं. त्यामुळे हृदयविकाराचा धोका खूप कमी होतो. सांधे व हाडे पण मजबूत राहतात. वय वाढल्यानंतर गुडघेदुखी, सांधेदुखी ही समस्या सामान्य असते. रोज चालल्याने सांध्यांना हालचाल मिळते, हाडांची घनता टिकून राहते आणि संधिवाताचा त्रास कमी होतो. वजन नियंत्रणसुद्धा होतं. जास्त बसून राहिल्याने पोटावर चरबी साचते. सा चालल्याने कॅलरीज हा बर्न होतात आणि वजन नियंत्रणामध्ये राहतं आणि शरीर हलकं फुलकं वाटतं. मन प्रसन्न राहण्यासाठी पण फायदेशीर ठरतं. चालताना मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स म्हणजेच एंडोर्फिन्स तयार होतात. त्यामुळे ताण कमी होतो, झोप चांगली लागते आणि मन आनंदी राहतं. दीर्घायुष्य लाभतं. संशोधन सांगतं की नियमित चालणाऱ्या लोकांचं आयुष्य इतरांच्या तुलनेमध्ये जास्त असतं. म्हणजेच चालणं हे खरंच दीर्घायुष्याचं गुपित आहे. तर मित्रांनो, रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त तीस मिनटं चालायला सुरुवात करा. शरीर, मन आणि आयुष्य तिन्ही गोष्टी बदलतील. चालायला लागलात तर आयुष्यभर ताजेतवानं राहाल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.